ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
नमस्कार. काल एक अद्भुत घटना आपल्या सर्वोच्च न्यायालयात घडली आणि ती घटना म्हणजे थेट सर्वोच्च न्यायालयांच्या मुख्य न्यायमूर्तीवर बूट फेकण्याचा प्रयत्न राकेश तिवारी या सत्तर वर्षांच्या वकिलांनी केला. ही स्वतंत्र भारतातली पहिली घटना आहे आणि देश बुलंद झाला, देश मजबूत झाला असं जर दावे होत असतील तर प्रत्यक्ष सरन्यायाधीश सुरक्षित नसतील तिथं सामान्य लोकांचं काय असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. पण ते घडलं. ते घडल्यानंतर जो संयम भूषण गवई साहेबांनी दाखवला तो वाखाणण्याजोगा होता. त्यांनी असं सांगितलं की मला कोणती कारवाई करायची नाही आणि ते त्यांच्या ते ज्या पदावर बसले त्याला ते शोभा देणारच. एवढ्या मोठ्या माणसांनी एवढ्या छोट्या माणसांच्या नादी लागू नये आणि त्यांनी तो मोठेपणा दाखवून ते केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण माझ्या मनात असा प्रश्न आला की गवई साहेब तर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आहेत, त्यामुळे त्यांनी केलं ते बरोबरच आहे. पण माझ्या मनात असा प्रश्न आला की जर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले असते की मी विचलित होणार नाही तर या भारतात काय अवस्था राहिली असती, असा एक मी विचार केला. जर आसपासच्या घटनांनी बाबासाहेब विचलित झाले नसते तर कदाचित मनुस्मृती दहनापासून ते नवी राज्यघटना येईपर्यंत हे टप्पे आलेच नसते. बाबासाहेब विचलित झाले होते की एक पाणवठा महाडचा, तिथे पाणी का पिलू पिऊ दिलं जात नाही माणसांना, केवळ दलित असल्यामुळे का पिलून, त्यामुळे बाबासाहेब विचलित झाले होते. बाबासाहेब कामगारांच्या प्रश्नावर विचलित झाले, बाबासाहेब शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विचलित झाले, देशातल्या गोरगरिबांच्या आणि ज्यांना आवाज नाही अशा सगळ्यांच्या प्रश्नावर बाबासाहेब विचलित झाले म्हणून पुढचा इतिहास घडला. किंवा विचलित होणार नाही हे गवई साहेबांचं व्यक्तिशः स्वातंत्र्य आहे, ते त्यांनी घ्यावं. पण एक व्यवस्था म्हणून तुम्ही जेव्हा विचलित होणार नाही असं म्हणता त्यातून काय संदेश जातात तेही पाहणं महत्वाचं आहे. त्यातून असा एक संदेश आता देशभर जाऊ शकतो की आता हे हिंदू राष्ट्र झालेलं आहे आणि याला थांबवायची कोणाची ताकद नाही, अशा प्रकारचा एक संदेश सनातनी लोकांकडून जाऊ शकतो, जो अतिशय मोठा धोका आहे. आपल्याला विचलित व्हायला पाहिजे. गवई साहेब विचलित नसतील झाले, चांगली गोष्ट आहे, त्यांच्या मनाची खंबीरता वाखाणण्याजोगी, ते एका परीने बाबासाहेबांचा गांधीजींचा विचारच ते पुढे नेत आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती काही नको बोलायला. पण तुम्हाला मला यातून विचलित न होता राहता येणार नाही. त्याचं कारण की धर्मसत्तेनी आता थेट सर्वोच्च म्हणजे राज्यसंस्थेच्या सर्वोच्च शिखरावर आता बूट फेकायला सुरुवात केली, हे काही चांगलं लक्षण नाही आणि म्हणून तुम्हाला मला विचलित व्हावंच लागेल आणि व्हावं, त्याच्यावरती विचार करावा लागेल. जे मागणी होती आहे की त्या वकिलावर ॲट्रॉसिटीचा खटला दाखल करावा, ती अगदी बरोबरच आहे. पण अजून एक प्रश्न फार महत्वाचा निर्माण होतो की पोलीस, दिल्ली पोलीस हे स्वतःहून ॲट्रॉसिटी दाखल करू शकतात, दिल्ली पोलीस हे स्वतःहून गुन्हा दाखल करू शकतात. कारण फौजदारी गुन्ह्याला ही काही प्रत्यक्ष फक्त ज्याच्यावरती काही अन्याय झाला त्यांनीच तक्रार करावी असं नाही, कोणी तक्रार करू शकतो आणि त्याची फिर्याद ही मुख्यतः राज्य लिहित असतं, म्हणजे स्टेट लिहित असतो. त्या स्टेटला ही फिर्याद का लिहावी वाटू नये हा मुद्दा आहे. आणि इतकी मस्ती या माणसाची की तो बूट फेकल्यावर नंतर म्हणतोय मला पश्चाताप होत नाही, मी केलं ते बरोबरच आहे, असा त्याचा युक्तिवाद आहे. हे असेल तर याचा अर्थ असा की तो एक रेग्युलर क्रिमिनल आहे ज्याला स्वतःच्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होत नाही, ज्याला स्वतःच्या वाईट कृत्याबद्दल काही वाटत नाही, असा एक कोडगा आणि निर्लज्ज असा प्रकारचा तो वकील आहे. तर त्याच्यावरती एफ आय आर दाखल व्हायला हवा. पोलिसांनी, दिल्ली पोलिसनी एफ आय आर दाखल केला पाहिजे आणि या गोष्टीला पायबंद घातला पाहिजे. मला अजून एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की सोळा सप्टेंबरला तथाकथित हे विधान गवई साहेबांचं आलं होतं की काहीतरी विष्णूच्या मूर्तीबद्दल ते बोलले. माझ्या माहितीप्रमाणे ते असं म्हणाले होते की तुम्हाला जर पुरातत्व विभाग ऐकत नसेल तर तुम्ही आता देवाची प्रार्थना करा. म्हणजे बहुतेक तो राग पुरातत्व खात्यावर होता, देवांवर नव्हता. पण ठीक आहे, सोळा सप्टेंबरला ही घटना झाली. सहा ऑक्टोबर पर्यंत हा वकील शांत कसा बसला? तुम्हाला आश्चर्य, कारण तो तर म्हणतो मला संताप झाला, मी पाहूच शकत नाही आणि अमुक तमुक, ते तर सांगतोय तो. मग असं आहे का की काही वेगळं कारण होतं उशिरा त्यांनी बूट फेकण्याचं? असं आहे का कदाचित की तो एखाद्या अशा संस्थेशी निगडीत आहे ज्या संस्थेचं निमंत्रण गवई साहेबांच्या आईने नाकारलं, त्या संघटनेचा तो तो सभासद नाहीये ना, आणि म्हणून आपलं निमंत्रण नाकारलं, हा तर त्याला ट्रिगर करणारा पॉईंट नव्हता ना, हे तर त्याला राग येण्याचं कारण नव्हतं. याच्यावर संशोधन झालं पाहिजे. पण आता त्याला त्याच्या बुटासहित सोडून दिलेलं असल्यामुळं या चौकशा होण्याची शक्यता फार कमी आहे. हे असं का होत आहे? आज सुप्रीम कोर्टपर्यंत लोक का पोचले, याला कारण हे आजचं सरकार आहे. दोन हजार चौदा पासून या देशात धार्मिक अंधपणाला मुक्त वाव जो दिला गेला, त्यात कधीतरी कोणी अखलाक मारला गेला, कधी कोण मारला गेला, पुण्यामध्ये तो मोहसिन मारला गेला, आणि हे जे मोकाट सोडलं ते सगळं कारणीभूत आहे. राज्यघटना व्यक्तीला धर्म स्वातंत्र्य जरूर देते, पण धर्माला मोकाट स्वातंत्र्य देत नाही, हे पुन्हा एकदा निक्षून सांगायची वेळ आलेली की कोणत्याही धर्माला राज्यघटनेने मोकाट स्वातंत्र्य दिलेलं नाही. कोणताही देव, कोणताही धर्म यांना राज्यघटना रेकग्नाइजच करत नाही, त्यांचं नाव पण लिहित नाही. व्यक्तीला उपासनेचा अधिकार आहे, ती गोष्ट बरोबर आहे, ज्याला पाहिजे तो ती पूजा करू शकतो, पण याचा अर्थ देवांना आणि धर्माला या राज्यघटनेत विशेष अधिकार आहे असं अजिबात नाही. आणि म्हणून या घटनेचा निषेध करताना हे निक्षून सांगायला पाहिजे की धर्मसत्ता नव्हे, राजसत्ता ही सर्वोपरी आहे आणि लोकशाही ती सर्वोपरी असते, धर्मसत्ता ही सर्वोपरी नसते.
असं आहे का की ज्या पदावर गवई साहेब पोहोचले त्या पदावर काही लोकांना ते पाहवतच नाहीत, असं आहे का? याचाही शोध घ्यायला पाहिजे की स्वतः मोठी प्रगती करून अगदीच तळागाळातून येऊन त्यांनी जे केलं, मोठं काम उभं केलं स्वतःच, ते तिथपर्यंत पोहोचले, त्यात पुन्हा त्यांची जात आणि धर्म आडवा येतोय का याचा शोध घ्यायला पाहिजे की ही कोणती वृत्ती आहे सनातनी वृत्ती की जी त्यांच्यावर अटॅक करते, याचाही शोध घ्यायला पाहिजे होता. पण आता मला वाटत नाही की त्या गोष्टी मुळात गुण जो फिर आरोपी आहे तोच सुटलाय, त्यामुळे आता त्यात काही होईल असं मला अजिबात वाटत नाही. एक आपल्या देशात आपलं सध्या खूप विनोदी मोडवर आहे, म्हणजे आपल्या देशात फक्त विनोदच भरपूर चाललाय सध्या, विनोदाशिवाय काही नाही. आत्ता हा असं म्हणतो की मला कोणीतरी दैवी शक्तीने प्रेरणा दिली. हा जो तिवारी नावाचा वकील आहे सत्तर वर्षाचा, हा म्हणतो की मला कोणीतरी दैवी शक्तीने प्रेरणा दिली बूट फेकण्याची. आता हा विनोद आहे, पण हा विनोद यांनी नाही सुरू केला, हा विनोद आधी धनंजय चंद्रचूड साहेबांनी सुरू केला. धनंजय चंद्रचूड साहेबांनी सरन्यायाधीश भारताचे होते, त्यांनी अयोध्येचे नाही, तेव्हा ते सरन्यायाधीश नव्हते, वन ऑफ the जजेस होते, पण अयोध्या निकालाच्या बाबतीत त्यांनी असं म्हणलं की मला सुचेना की काय निकाल द्यायचा, शेवटी मी रामाच्याच पुढे जाऊन बसलो देवाच्याच, आणि त्याला म्हणालो मला बुद्धी दे. आता जर हे जज म्हणत असतील, भारतातले जज, हे अ अत्यंत अवैज्ञानिक वाक्य आहे, सायंटिफिक टेम्परामेंट घटनेत सांगितलं, हे काय मी त्यांना सांगायला नको. ह्या अवैज्ञानिक वाक्याच्या आधारे ते जर म्हणत असतील की मला दैवी शक्तीने निकाल द्यायला लावला, तर आता गुन्हेगारही म्हणतील की आम्हाला दैवी शक्तीने गुन्हा करायला लावला. हे अगदीच आहे, म्हणजे अगदी हे महिना दीड महिना दोन महिन्यापूर्वी पण या गोष्टीची चर्चा झाली, राम मंदिराच्या निकालाच्या वेळेला पण झाली, की तुम्हाला जर दैवी शक्तीने सांगितलं तर आता गुन्हेगार हे म्हणायला मोकळेत, हा डिफेन्स होऊ शकतो. त्यातला गंभीर म्हणजे गांभीर्य लक्षात घ्या की आता हा डिफेन्स होऊ शकतो, कारण उद्या कोणी फिर्यादी म्हणू शकतो की जजला जर दैवी साक्षात्कार होतो तर मला का होऊ नये. आणि म्हणून एक गंभीर वळणावर आपल्या न्यायव्यवस्था सुद्धा येऊ शकते जिथे हा एव्हिडन्स धरला जाईल. ज्या न्यायव्यवस्थेत बहुसंख्याकांच्या भावना हा एक फॅक्टर असतो, त्या न्यायव्यवस्थेत जर अशा प्रकारे दैवी संकेत हा एक फॅक्टर व्हायला लागला तर आता या देशाची न्यायव्यवस्था ही राम भरोसे आहे, याच्याबद्दल आपल्या कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. हे जे दैवी वाले जे लोक असतात त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे की भारताच्या राज्यघटनेतलं सायंटिफिक टेम्परामेंट, शास्त्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन हे कलम तुम्हाला मान्य तरी आहे की नाही, नसेल मान्य तर तुम्ही त्या घटनात्मक पदावर बसू नका. परंतु चंद्रचूडांचं जे दैवी होतं तेच या गुन्हेगाराकडे आलं आणि चंद्रचूड म्हणाले की मी दैवी कौल मागितला आणि हा म्हणतोय की मला दैवी कौल मिळाला बूट मारण्याचा. हे सगळं कुठे चाललंय त्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून गवई साहेबांना न होऊ दे विचलित, चांगली गोष्ट आहे. या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विचलित न होणं चांगली गोष्ट आहे, पण निदान तुम्हाला मला नागरिक म्हणून विचलित व्हावं लागेल आणि याचा विचार करावा लागेल की पुढच्या येणाऱ्या पिढ्या या धर्मसत्तेच्या जोरावर ठेवायच्या का राज्यसंस्थेच्या, याचा विचार करावा लागणार आहे. तुमची आणि माझी मुलं विज्ञान शिकणार आहेत, की अतिरेकी होणार आहेत, नथुरामसारखे अतिरेकी होणार आहेत, याच्यावरती आपल्याला विचार करावा लागेल. त्या कट्टरतावादाकडे आपण अजून पोचलेलो आहे. कालच्या घटनेचा अर्थ या देशात हिंदू राष्ट्र सुरू झाला असा अनेकांच्या मनात आलं, हा विचार आला अनेकांच्या मनात. विचार करणाऱ्या सगळ्या माणसांच्या मनात आला की सर्वोच्च न्यायालय जर आता सनातनी बूट दाखवत असतील तर या देशात हिंदू राष्ट्र आलं का, असा विचार प्रत्येकाच्या मनात आला. ही धोक्याची सगळ्यात मोठी घंटा आहे. यापेक्षा मोठी घंटा धोक्याची असू शकत नाही, यापेक्षा मोठा धोका कोणता असू शकत नाही. आणि म्हणून मला सगळ्या नागरिकांना नम्र आवाहन करायचं आहे, तुम्ही विचलित व्हा, तुम्ही विचलित होण्यातच या देशाचं हित आहे. धन्यवाद.